तुम्ही एवढ्याला घेत नाही म्हणा.
कसे दाताला होय?
दाताला चार चार.
चार चार आहेत का?
दाताला चार चार.
नाही नाही नाही.
जाऊ दे, 28 ला घ्या.
2,500 रुपये दिले म्हणून घ्या.
धोरा नाही बरोबर आहे तर 24 कॅरेट माल आहे. बाजारमध्ये घ्यायला गेलं तर भेटला आलेत मला एवढ्या जुटवरले गोरे बरोबर आहेत गोरे. काय मामा मारा ढोराला पैसे द्यायला आम्हाला पैसे द्यायला जनावर आहेत का?
पैशाला बघणार नाही कोणी.
हे बघा मित्रांनो, 1,20,000ला मागायली तर.
जास्त होत नाही. 240च नोटा व्हायला आता 500च्या.
तुम्हाला पैसे आहेत म्हणणार का? माल बघ
240, 251 करून टाका, जाऊ द्या नोटा. होय, 500च्या 251 नोटा ठोका. मामा म्हणायचं नोटा 251 नोटा 500च्या. हा.
तुम्हाला देतो म्हणून आलो. आम्ही घेतो म्हणून मागायला काय?
मागं पुढं दोघं माऊली. दोघं मागं पुढं.
काहीतरी मागे पुढे व्हायला करावं लागेल ना. एक धरून बसल्यावर सौदा होते का? काहीतरी मागे पुढे करावं लागेल की.
काय म्हणलास?
या या, विचार घ्या. या की मग बसा. या. बसा की.
या व्यापाऱ्याचा इंटरव्ह्यू घ्या जाताना.
सगळ्याचा घेतो जाताना. तर बघा मित्रांनो, थोड्याच सौदा राहिलेला जोडीचा. दाताला चार चार दातील. फुल तयारीची, कामाची किमाची खात्रीची जोडी मित्रांनो. हे शेतकरी घ्यायला आले आहेत मित्रांनो. थोड्यात राहिला जोडीचा सौदा. 21ला मागायले तर थोड्यात राहिलेला सौदा आहे.
ये जा तुम्ही.
भाड्याचे 1000 रुपये.
तू काहीच म्हणू नको आता. जाय जाय, माझ्याकडे बघू नको.
जोरात ठोका.
या तुम्ही, या समोर या. दे जाऊया. हर हर महादेव दे दा. या बघून घ्या सगळे या.
दाताला किती?
दाताला चार चार आहेत.
वडा इकडं.
तर बघा मित्रांनो, दाताला चार चार दात वासर होते, 1,21,000ला विकले मित्रांनो.
जा की बार बा जरा.
रोड बघा, काहीच नाही. गरीब आता बारके लेकरं काय करणार?
हिला 25-30 किलोचा धोडा ठेवायचा आणि मस्त हाणायची. बसू ही शंका काढण्यासाठी इथं लावा म्हणाले मी. इथं चार, इथं 5-6 मोल्डन हाना तुम्ही. काय
मित्रांनो 6-6 दाताचे.
चालायचं मारायचं मैदान तो फक्त हाना. तुमच्या इथं हानीत हानीत हाणावं लागतील. आमच्या इथून तुम्ही 1.5 लाखाचे का केवढ्याची नेलाव, पण तुमची जमीन आहे मोठी, आमची जमीन आहे हलकी. बैल हानीत हानीत हाणवायची. मी हे सांगून देतो तुम्हाला, पैसे न द्या तुम्ही, पैसा रुपया देऊ नका.
6-6 दात आहेत मित्रांनो दाताला, बघून घ्या.
बा तुम्हाला उद्या कोणती वस्तू काही म्हणून देईल, काही पटा निघाला तर मध्ये हो. या मामा या. नाही काही बैलाला पटा निघाला तर
या ज्ञान या.
काळ्या गवळ्यामध्ये आहेत मित्रांनो हे एक, बघून घ्या.
बैलाचं कसं आहे मी सांगतो तुम्हाला, बैल दावा निघाला हे म्हणजे खुंब्याला आम्ही बाय पैसे दावा देईना. आता एखादी कमी द्यायची चौलाला सांभाळून भाव बी लागतो.
काळे कशी ते बाय दाताला?
दाताला चार चार आहेत.
4-4 आहेत का? पलीकडे 6-6.
ते बोलाले सहा सहा.
काय किमतीच्या दोन्ही जोड्या?
त्याची सांगायची 1.70, त्याची 1.45.
आणि ह्याची 1.45.
चारही कामाला लावून घ्यायची.
बाजार का पडले का हो? किमती लईच कमी दिसायला झाल्या.
बाजारा जरा पडली तो
हां
ती जरांगे पाटलाची सभा नाही का, त्याने बंद करून टाकले लोकांची वाहनं बिनं, माय वाचून गेली लोकांची, शेतकऱ्याची.
हां हां. तर बघा मित्रांनो, अलीकडल्याची 1.45 सांगायलेत, पलीकडल्याची 1,70,000 सांगायलेत. पलीकडे 6 आहेत, अलीकडे दाताला 4-4 गवळे, चांगल्या क्वालिटीमध्ये इथं बघू शकता. एकदम आकर्षक जोड आहेत मित्रांनो यांच्या. पोलीसवाडीचे आहेत मित्रांनो, चांदोबा पोले यांची दावण आहे, बघू शकता.
हे देखील त्यांचे आहेत मित्रांनो, बघून घ्या. हे गोरे इथं. हे कसे आहेत?
हे दोन दोन.
दोन दोन आहेत का दादा? काय म्हणाले याची?
ह्याची सांगायची 1.51.
1.51. कलरमध्ये भारी येतो.
हा.
कलरमध्ये भारी.
कलर पिवळा कलर.
हा, पिवळा कलरमध्ये.
दाताला दोन दोन.
दोन दोन. कामाला कशाला लावा समजा? गोयट्याला, गोयट्या गोयट्या बैलगाडीला कामाला समजा.
कशाला लावा?
कशाला लावा. ते एक सिंगल आहे का ते आपला?
हा, सिंगल आहे.
सिंगल कसा आहे दाताला ते?
ते दोन दात आहे सिंगल.
दोन दात आहे का? तुमच्या पैसे प्रत्येक बाजारी मोठ्यालाच बैल राहते तो. आदत असू का दोन दात असू समजा.
हो, मोठं.
ह्याची काय सांगेल?
त्याची सांगायची 85.
85. दाताला दोन.
दाताला दोन.
कामाला पुरा आहे.
कामाला पुरा.
बघा मित्रांनो, दोन सप्ताह चालू होता गावामध्ये. हां, तर बघा मित्रांनो, हे दोन दाताला मध्ये वासरू केवढ्या मोठ्या मापाचं आहे. हे दाताला चार चार मध्ये वासरू. याची 1.45 सांगितले.
नाही भाऊजी.
याची काय म्हणायले?
याची 1.40.
दाताला कसे, सहा सहा का चार चार?
दाताला सहा सहा.
सहा सहा आहेत. बघा मित्रांनो, हे दाताला सहा सहा आहेत, पक्के आहेत कामाचे गिमाचे.
कामाला कशाला लावून घेऊ?
ते काळे आपलेच आहेत का ते?
काळी आपलीच आहे.
काळे कसे दाताला?
ती सहा सहाच आहे.
त्याची काय म्हणायले?
त्याची 1.35.
1.35. आणि पलीकडे हे?
पलाटे गोरी ती.
गोरे आहेत का?
ती इकली 1.25 लाखाला.
1.25 लाखाला दिले काही.
दोन दोन दात.
दोन दोन दात होते, मोठाले होते हो. तर बघा मित्रांनो, दोन दोन दातमधले वासर होते, 1.25 लाखाला विक्री झालेली मित्रांनो यांची. एकदम मोठ्या मापाचा जोड होता, बघून घ्या. हे पूर्ण दावण चांदबा पोले यांचे मित्रांनो बघू शकता. काळ्या गवळ्या हौशा गिवशा पूर्ण कलरमध्ये यांच्यापाशी बैल जोड्या राहतात मित्रांनो, बघू शकता. सिंगलमध्ये दाताला दोन दात, 85 किंमत सांगायला त्याची. हे सहा सहामध्ये इथं ह्याची 1.35 सांगायले, ह्याची 1.70 सहा सहामध्ये, ह्याची 1.51 सांगायले. दोन दोन दातमध्ये मित्रांनो वासरं, चांगल्या क्वालिटीचे वासरं आहेत पिवळ्या कलरमध्ये. त्यांचा नाव नंबर, आपला नाव नंबर काय भाऊ? आपला नाव नंबर?
नंबर घ्या आपला.
हां.
केशव पंडित फुले.
Mobile number?
या 9529.
9529.
85.
85.
2480.
2480.